जरांगे पाटील यांचा सोलापूर दौरा आज आहे आणि थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी सगळे सोलापूरवासी जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी आलेले आहेत. काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत, बघू त्यांची भावना काय आहे. काय आज मनोज जरांगे पाटील सोलापूरमध्ये येत आहेत, कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय, कारण ह्यांच्या निमित्तानं सर्व मराठा समाज एकत्र झाला आहे आणि सर्व मराठा समाजात एकीची भावना सगळ्यांना दिसून येत आहे.
बर बर काय वाटतंय, सरकार गेल्या अनेक एक वर्ष झालं हा लढा चालू, पण अजून आरक्षण दिलं नाही.
हम्म. अं, सरकारने असं नादी लावू नये, कारण कुठल्याही गोष्टीचा पण अंत बघू नये एखाद्या गोष्टीचा.
बर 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 काय वाटतंय काका?
आरक्षण मिळालं पाहिजे मराठ्यांना.
अरे कुठं आलाय?
रानमसले, उत्तर सोलापूर.
बर बर उत्तर सोलापूर आलाय. काय
सरकारने बरेच दिवस झालं बरेच दिवस झालं लोकांना वेड्यात काढलंय की मराठा आरक्षण मिळेल मिळेल मिळेल, पण अजून मिळालेलं नाही.
काय शोधा? हा बर बर बर
मग हे कधी मिळणार आहे हे आमचा सवाल आहे सरकारला.
बर बर
हा,
काय करायला लागेल मग आता आरक्षणासाठी?
सत्ता हातात घ्यावं लागेल, मनोजदादांनी सत्ता हातात जा- घ्यावं लागेल.
सत्ता हातात घ्यायला. आता आता मनोज जरांगे पाटील जे म्हणते दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करणार आहे, त्याला तुम्ही सहमत आहे का? उभा करायला पाहिजे का?
सहमत आहे. मी राष्ट्रीय चर्मकार संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे.
बर
त्यांनी मी मोहोळ मतदारसंघातून इच्छुक आहे दादांसाठी.
इच्छुक आहे, इच्छुक आहे.
हो हो.
बर तुम्ही कुठल्या मतदारसंघातला आहे?
मोहोळ मोहोळ मतदारसंघात जाऊ.
मोहोळमधूनच.
मोहोळ मतदारसंघात ह्या वेळेस काय मग परत यशवंत तात्या का मराठा समाज उमेदवार?
हा,
मराठा समाज आरक्षण,
मराठा समाज, मराठा
हा
मराठा समाजाचा
मराठा समाज.
मराठा
यशवंत ते निवडूनच येत नाही आता.
कसं काय
येत नाही, काय कामाचं नाही त्यांचं तर काय आहे.
काम नाही?
फक्त शिफारस पत्र जे देईल त्यांचं काम आहे, दुसऱ्याचं नाही काम.
टक्केवारी घेऊन टक्केवारी घेऊन कामं चालू होते यशवंत त्याचे दहा टक्के कमिशन
हा.
बर मराठा समाज जे आहे इथला मोहोळ मतदारसंघातला, ते यशवंत तात्या माग उभा राहील का?
घेतल्याशिवाय काम. हा नाही उभारणार नाही, नाही उभारणार नाही.
नाही उभा राहणार का?
जरांगे पाटील जे म्हणतील त्याच्या मागे.
ते फक्त अनगरकर पाटील सांगतील तेच कामं करते ते.
बर
अं, त्यांचं काम सर्वसामान्यासाठी कामं नाही ते त्यांची.
अनगरकर तर मराठा आहेत की रॅलीमध्ये वगैरे मनोज जरांगे
मग रॅलीमध्ये सहभागी वगैरे असेल तर ते फक्त हा एक स- एक हाती सत्ता हवे.
ते नुसतं नावाला तो
काल परवाचं अनगरचं मोहोळचं अपर तहसील अनगरला नेलंय त्यांनी.
हम्म
त्यांनी फक्त अं, त्या एकट्या घरापर्यंतच मग मर्यादेचं राजकारण करते ते.
मराठी राजकारण करते ते.
हा
उत्तर सोलापूर तालुक्यातले एकाही गावाकडे लक्ष नाही त्यांचं.
गाव नाही आणि टक
त्यांचं फक्त अनगर आणि मोहोळ याच्या व्यतिरिक्त कुठेच लक्ष नाही.
काम नाही.
बीबी दारफळ हे मोहोळ मतदारसंघातलं गाव आहे.
बर
मोरवंची आणि बीबी दारफळचा तुम्ही जर रस्ता बघितला,
हा
तीन वेळा नारळ फोडलाय
अक्षरशः इतकी बिकट अवस्था आहे त्या रोडची, मग कसं निवडून द्यावं तुम्ही सांगा.
साहेब, तीन वेळा नारळ फोडलाय.
आणि मराठा मराठा आरक्षणासाठी त्यांनी विधानसभेमध्ये त्यांनी आमदार यशवंत मानेने काय सुद्धा केलं नाही.
कोणी? बर बर काय केलं त्यांनी?
आमदार झाले झाले नारळ पडलाय.
आमदार झाल्यावर नारळ फोडला, अजून काम नाही.
आता दोनच महिने राहिले संपायच्या आधी मुदत,
बर
त्यांनी कधी विधानसभेत प्रश्न मांडला नाही.
अजून रस्ता नाही.
मग आमदारचं काम काय? आम्ही मतदान करताव, कशाला करताव?
हम्म
आता फक्त मराठी माणसालाच मतदान,
बीबी दारफळ
मराठी माणसाला.
मराठी माणसालाच.
मोरवंची रोडचं तीन वेळा नारळ फोडलाय त्यांनी.
आज होतंय उद्या होतंय, अजून कामच नाही. आणि आता काय जर झालं तरी मनोज जरांगेने जे उमेदवार देतील त्यांनाच निवडून आणणार आम्ही.
अहो दगड जरी उभा केला दगड जरी उभा केला तर दगडाला मतदान, पण ह्या माणसाशीला मतदान नाही.
हा, त्यांनाच निवडून आणणार.
कुठं आलाय रे?
आम्ही आमच्या हक्कासाठी इथे आ- आले जमलेलो आहोत. आम्हाला आमचा हक्क हवा.
कुठं आली तू?
सोलापूर.
हा, व्यवस्थित सांगते ते ते व्यवस्थित सांग.
सोलापूरातून आली. कितवीला आहे तू?
नववीला.
मनोज जरांगे पाटील ह्या आधी बघितलंय का तू?
हो.
कधी बघितलं?
टीव्हीवर.
टीव्हीवरच बघितलंय फक्त.
हा.
आज समक्ष बघा आली काय?
हा.
कसं वाटतंय तुला मनोज जरांगेला बघा आली?
खूप भारी वाटतंय.
खूप भारी वाटतंय. नाव काय तुझं?
हा, आम्ही आमच्या तेजश्री पवार.
हक्कासाठी आली आहे.
हा.
माढा.
हां, माढा. हॅलो, मी माढा तालुक्यातील सरपंच होळे गावातील.
बर.
आमच्या गावासाठी कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांनी आजपर्यंत आम्हाला कुठल्याही आरक्षणाचा, कुठल्याही अ, विकासाचा काय असेल ती लाभ दिलेला नाही.
हम्म हम्म
तर आम्ही मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील त्या पद्धतीनं इथून पुढं आमचा मराठी समाज त्या पद्धतीनं वागणार आहे.
हम्म तुमचे आमदार बबन दादा आहेत, यावेळेस मग जर उभा राहिले तर मग कसं करायचं आता?
नाही, बबनदादांनी विकास केलेला आहे.
बर.
बबनदादाचा नाही विकास, बबनदादांनी
म्हणून जर मनोज जरांगे, आता बबन दादांनी विकास केलाय, पण जर मनोज जरांगेंनी जर उमेदवार दिला मराठा समाजात तर तुम्ही काय करणार?
हो, मराठी समाजाचा उमेदवार मनोज जरांगेने दिला तर आम्ही मनोज जरांगेच्या पा- मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी कायमस्वरूपी आम्ही राहणार.
बबन दादा असले तरी
हो, कोणी जरी असेल.
मराठा आरक्षणासाठी.
ह्या भावना आहेत लोकांच्या. काय कुठं आलाय?
मोहोळवरनं.
मोहोळ. बर, कधी आला?
एक दोन तास झाले.
कशाला आलाय?
आपलं बघायला म्हणून जरांगे पाटलांचं.
मनोज जरांगे पाटलाला बघायला आलाय.
हां हां
ह्याच्यापूर्वी कधी बघितलंय का?
मंगळवेढ्याला पाहिलं होता.
मंगळवेढ्याला पाहिलं. मंगळवेढ्याला गेलता काय? काय करता तुम्ही?
काय नाही, आता रिटायर आहे.
हम्म कशात ना?
रिटायर आहे व्यवसायातून.
व्यवसायातून रिटायर आहे. बरं, काय वाटतंय मराठा आरक्षणासंदर्भात?
काय आता सरकार आलटी पालटी करत आहे.
हा,
सरकार पुढं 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 देत आहे. काय काय जज लोकांनी सांगितलं आहे की हे काय सहसा सहजासहजी होण्यासारखं नाही, दोन वर्ष पेंडिंग पडेल, त्यामुळे उगा ह्यात तुम्ही भाग घेऊ नका असं म्हणले.
बर, तुम्हाला मनोज जरांगे पाटील आता उमेदवार द्यायचं म्हणते, ती योग्य वाटतंय का अयोग्य?
ते काय आता ज्यांना तिकीट मिळेल ते घेईल, असं आहे.
ठीक आहे. बर, मनोज जरांगे पाटील उमेदवार द्यायचं म्हणतात, काय वाटतंय तुम्हाला? द्यायला पाहिजे का?
योग्य, त्यांचा जे निर्णय तो योग्य आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू.
मनोज जरांगेने उमेदवार द्यायला पाहिजे का?
द्यायला पाहिजे शंभर टक्के, शंभर टक्के.
द्यायला पाहिजे. मनोज जरांगेने उमेदवार द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
नाही नाही, द्यायला पाहिजे ना, शंभर टक्के बरोबर.
होय, मनोज जरांगेनी उमेदवार द्यायला पाहिजे का निवडणुकीला?
द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
होय हो, मनोज जरांगेने उमेदवार द्यायला पाहिजे का?
आयुष्य द्यायला पाहिजे, आयुष्य द्यायला पाहिजे.
हा, अवश्य द्यायला पाहिजे. का द्यायला पाहिजे?
त्याशिवाय मिळतच नाही आरक्षण.
तुम्ही कुठल्या मतदारसंघातला आहे?
मोहोळ.
मोहोळ. बर, द्यायला पाहिजे. होय, द्यायला पाहिजे का उमेदवार मनोज जरांगे?
मनोज जरांगे उमेदवार हे काय त्याचं सांगता येणार नाही, पण द्यायला पाहिजे त्यांना.
हा, द्यायला पाहिजे उमेदवार. बर, उमेदवार द्यायला पाहिजे का मनोज जरांगे पाटील?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. बर, ठीक आहे.
द्यायला पण पाहिजे, निवडून आला ताकद पण लावायला पाहिजे सगळ्या मराठा समाजात.
निवडून आणायला पाहिजे. बर, ठीक आहे. मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजे का?
द्यायला पाहिजे ना.
का?
आरक्षणासाठी जास्त हे करायला पाहिजे.
अरे द्यायला पाहिजे. काका, तुम्हाला काय वाटतंय, मनोज जरांगे उमेदवार द्यायला पाहिजे का?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय?
देऊ द्या, काय अडचण.
द्यायला पाहिजे. बरं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजेत का?
शंभर टक्के द्यायला पाहिजे.
का द्यायला पाहिजे?
काय आरक्षणाविषयीच्या पाठीमागं लागून काय ते आरक्षणा द्यायची यांची काय भूमिका नाही.
बरं बरं.
त्यामुळे आपला आपला मार्ग बघून आता स्वतंत्र पॅनल उभा करून आपले आपले उमेदवार निवडून, मराठ्याचे उमेदवार निवडून आणायचे.
द्यायला पाहिजे उमेदवार.
शंभर टक्के उमेदवारी द्यायला पाहिजे. शंभर टक्के स्वतःचा पॅनल सगळा उभा करायला पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रात.
बरं.
नक्कीच, त्याशिवाय आपल्याला आरक्षण पण भेटणार नाही आणि आपल्या सगळ्या मान्य पण मागणं होणार नाही.
द्यायला पाहिजे का उमेदवार?
द्यायला पाहिजे उमेदवार.
तुम्हाला काय वाटतंय?
का आरक्षण?
आरक्षण आहे, पण उमेदवार द्यायला पाहिजे का आता?
दे पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हो, दे पाहिजे.
बरं, ठीक आहे. नाही, वर नाही येत मी. तर मनोज जरांगे पाटलांनी आगामी निवडणुकीमध्ये उमेदवार द्यायला पाहिजे अशा पद्धतीची भावना जी आहे ती सोलापुरातील लोकांची तरी दिसलेली असलेली दिसायला बघायला मिळते.